या सर्व सन्माननीय मान्यवरांना या विचार मंचावर आमंत्रित करतोय. त्यांनी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात यावा. या पुरस्काराबरोबरच आपल्याला गाणेही ऐकायचे आहे आणि
DJ Ashish S.
प्रेक्षागृहातील सर्व सन्माननीय रसिकांना विनंती आहे की आपल्याला गाण्याबरोबरच पुरस्कारही आपल्याला या लोकांना प्रदान करायचा आहे. GM Waghmare साहेब, कृपया विचारावर यावं आणि आपला पुरस्कार आपण स्वीकार करावा. GM Waghmare साहेब, आपल्याला शैक्षणिक तुफानातील दिवे हा पुरस्कार आपल्याला. प्रेक्षागृहातील रसिकांना विनंती आहे, आपण कृपया कुठेही उठून जाऊ नये. कार्यक्रम संपला नाही, कार्यक्रम बाकी आहे. आणि यानंतर आपल्या समवेत अजयजी देहाडे आहेत, सपना खरात आहेत, चेतन चोपडे आहेत आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ज्यांचा आवाजाने पहाडाचीही गर्जना ज्यांच्या आवाजात असे मेघानंदजी जाधव आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचा सुंदर आवाज नागसेन दादा सावदेकर आहेत.
DJ Ashish S.
आणि यानंतर लगेचच गाण्याला सुरुवात करत आहोत. यानंतर महाराष्ट्राची गोडगळ्याची गायिका ज्यांच्याकडे आपण पाहतो आहोत आणि आपल्या नावारूपाला ज्यांनी नुकत्याच आलेले आहेत अशा सपनाताई खरात यांना सन्मानपूर्वक या विचार मंचावर पाचारण करतो. त्यांनी आपलं गाणं सादर करावं. सपनाताई खरात. कृपया सभागृहातील महिला भगिनींना विनंती आहे, आपली गडबड फार चालली आणि रसिकांना विनंती आहे की कृपया आपली गडबड.
दादा प्रल्हादजी शिंदे यांना सुपूर्द करू इच्छित आहेत. आणि सज्जन हो, नांदेडचं नाव लौकिक करणारे असे प्राध्यापक रविचंद्र हडसनकर सर यांनी शब्दांकन केलेलं प्रल्हाद शिंदे यांच्यावरती स्वरसूर्य हे त्यांचे चरित्र ग्रंथ चंद्रकांत शिंदे यांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. बहुत बढ़िया.
आंबेडकरी चढीचा तुरा होता वामन,
बहुत खूब सही.
पाषाणात लागलेला झरा होता वामन.
की आंबेडकरी चळवळीचा तुरा होता वामन, आंबेडकरी चळवळीचा तुरा होता वामन, पाषाणात लागलेला झरा होता वामन. मनोज राजा अमावस्येच्या अंधारात चमकणारा, मनोज राजा अमावस्येच्या अंधारात चमकणारा, आंबेडकरी विचाराचा हिरा होता वामन, आंबेडकरी विचाराचा हिरा होता वामन. बघा, आम्हा कलावंतांचे कंठमणी महाकवी लोककवी वामनदादा कर्डक, त्यांचे पटशिष्य माझे गुरुवर्य महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक कालकथित प्रतापसिंग दादा बोदडे, तसेच देवा आंबोरे, मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माझे मामा अनिल शिरसाट, पद्माकरजी वानखडे, या ठिकाणी उपस्थित सर्व कलावंत यांना सन्मानाचा क्रांतिकारी जयभीम करते, आपल्याला सुद्धा जयभीम करते आणि माझ्या गीताला सुरुवात करते. परंतु प्रतापसिंग दादांसाठी म्हणायचं आहे काय, माझ्या गायनाला सूर मिळाला प्रताप सिंगामुळे, माझ्या जीवनाला आधार मिळाला प्रताप सिंगामुळे. की माझ्या जीवनाला आधार मिळाला प्रताप सिंगामुळे, माझ्या गायनाला सूर मिळाला प्रताप सिंगामुळे. भीमबुद्धाचे गीत गाऊन उद्धार झाला, पण या समाजात माझी ओळख झाली प्रताप सिंगामुळे, समाजात माझी ओळख झाली प्रताप सिंगामुळे. म्हणून म्हणायचं आहे काय, बघा वामनदादा कर्डक खूप जुना विषय लिहितात, परंतु आजच्या परिस्थितीला सुद्धा लागू होते. काय, चिरून टाकू हरामजादी, हॅलो हॅलो हॅलो, चिरून टाकू हरामजादी, चिरून टाकू हरामजादी, चोरांची गादी, चिरून टाकू हरामजादी, चोरांची गादी, चोरांची गादी. बघा, आपले श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर हे आपले बहुजनांचे नेते आहेत आणि बहुजनांचे नेते हे आपल्या तळागाळातील लोकांसाठी झटत आहेत. मग आपला वंचितचा कोणताही कार्यकर्ता असो, त्याचं काय एकदम जबरदस्त काम चालू असलं तर मनुवाद्यांचं एक षडयंत्र आहे की तो आमचं काम करत आहे, हे असं अफवा ते पसरवत असतात. परंतु त्या अफवेला बळी न जाता आपण आपल्या नजरेनं, आपल्या कानानं ऐकलं पाहिजे आणि तेव्हाच विश्वास ठेवला पाहिजे की आपल्यासाठी कोण आहे, आपलं बरं कोण पाहते, आपलं बुरं कोण पाहते हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून चिरून टाकू हरामजादी, चिरून टाकू हरामजादी, चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चोरांची गादी. आम्ही परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी. परिवर्तनवादी म्हणून वामनदादा कर्डक लिहित आहे. हा देश असो, हा देश असो की तुझा, हा देश असो की तुझा, ना धोंडोबाची पूजा, कारण चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही. म्हणून राजा, जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझ्या बाबासाहेबांचं कुणी वाकडं करू शकत नाही. हा देश असो की तुझा, हा देश असो की तुझा, ना धोंडोबाची पूजा. थोडस सारंगमधून केदार छेडून येते, प्रयत्न करते. हा हा देश असो की तुझा, हा देश असो की तुझा, हा देश असो की तुझा, ना धोंडोबाची पूजा. अखंड जागू आता न लागू, अखंड जागू आता न लागू चोरांच्या नादी, अखंड जागू आता न लागू चोरांच्या नादी, अहो चोरांच्या नादी. आम्ही परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी. बघा काय लिहितात वामनदादा कर्डक. ही धनवंताच्या घरी, ही धनवंताच्या घरी कावडीला पाणी भरी, कावडीला पाणी भरी, ही धनवंताच्या घरी, ही धनवंताच्या घरी कावडीला पाणी भरी, कशी करावी आता आम्ही, कशी करावी आता आम्ही सटवीशी शादी, कशी करावी आता आम्ही सटवीशी शादी, या सटवीशी शादी. अरे परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी.
अनमोल असे शब्द महाकवी वामनदादा कर्डकांचे आहेत. म्हणून माणसाच्या तख्तावर, माणसाच्या तख्तावर, माणसाच्या रक्तावर जे बसले तख्तावर, माणसाच्या रक्तावर, माणसाच्या रक्तावर जे बसले तख्तावर, जळून जातील उभ्या जगातील, जळून जातील उभ्या जगातील सारे अपराधी, सारे अपराधी. अहो परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी. शेवटी महाकवी वामनदादा कर्डक लिहितात, भूक जाळी वामन परी, भूक जाळी वामन परी, अश्रुधारी वामन परी, भूक जाळी वामन परी, भूक जाळी वामन परी, अश्रुधारी वामन परी. कशी पहावी आम्हीच आता, कशी पहावी आम्हीच आता, कशी पहावी आम्हीच आता घरची बरबादी, कशी पहावी आम्हीच आता घरची बरबादी, घरची बरबादी. परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी.
चिरून टाकू हरामजादी, चिरून टाकू हरामजादी, चोराची गादी. चिरून टाकू हरामजादी, चोराची गादी. अहो चोराची गादी. परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी.
GM Waghmare साहेब, आपणा विनंती की कृपया सत्कार स्वीकार करावा. अनिलजी आठवले साहेब, इंजिनियर BSNL, आपणास विनंती की कृपया आपला सत्कार स्वीकार करावा. त्याचबरोबर सतीशजी वाघमारे साहेब तरुणांना एक नवे प्रशिक्षण देण्यासाठी आंबेडकर चळवळीला पुढे नेण्यासाठी ज्यांनी काम केलं, शंकरजी ओढणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तुफानातील दिवे हा केलेला पुरस्कार आपण स्वीकार करा. गंगाधरजी ओढणे. आणि त्याचबरोबर गायन क्षेत्रामध्ये फार मोठं नाव आहे कीर्तिताई गणपत गायकवाड उद्योजकता, आपणास विनंती आहे कृपया आपणही यावं आणि आपला सत्कार स्वीकार करावा. त्याचबरोबर डॉक्टर इंजिनियर विवेकजी मवाळे साहेब, सामाजिक पुरस्कार आपल्याला देण्यात येत आहे, तो पुरस्कार आपण स्वीकार करावा. त्याचबरोबर राघोजी परशुराम कोकरे माजी मुख्याध्यापक, आपणास विनंती आपण आपला.